दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे जुनी कामठी हद्दीत राहणारा सराईत गुन्हेगार मोहम्मद हुसेन उर्फ बंटू वल्द मोहम्मद बशीर याच्यावर पोलीस ठाणे नवीन कामठी, जुनी कामठी व कळमना हद्दीत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून गुन्हेगार बंटू यावर प्रतिबंधक कार्यवाही करून देखील त्याच्या प्रवृत्तीत कुठलीही सुधारणा होत नसल्याने त्याच्या गुन्ह्यांना आळा बसावा व परिसरात शांतता व सुव्यवस्था राहावी या हेतूने जुनी कामठी पोलिसांनी परिमंडळ क्रमांक 5चे DCP Kadam यांना हद्दपार प्रस्ताव सादर केला असता DCP Kadam यांनी सराईत गुन्हेगार मोहम्मद हुसेन उर्फ बंटू यास हद्दपारचे आदेश 13 फेब्रुवारी 2025च्या अन्वये 1 वर्षाकरिता नागपूर शहर तसेच नागपूर ग्रामीण हद्दीतून हद्दपार केले आहे. हद्दपार सराईत गुन्हेगार मोहम्मद हुसेन उर्फ बंटू याला 22 फेब्रुवारी 2025 रोजी जुनी कामठी पोलिसांनी हद्दपार केले असून हद्दपार गुन्हेगार बंटू नवीन पोलीस ठाणे, जुना पोलीस ठाणे हद्दीत किंवा नागपूर शहर तसेच नागपूर ग्रामीण हद्दीत मिळून आल्यास नियंत्रण कक्ष येथे 112 या क्रमांकावर माहिती देण्यात यावी.